शारदीय नवरात्र उत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. गणेशोत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यात देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने नवरात्री साजरी केली जाते. पुण्यातील भाविकांची रेलचेल असलेले चतुर्शृंगी मंदिर येथे पहिल्याच दिवशी भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. यावेळेस Lokprantने चतुर्शृंगी मंदिराचे विश्वस्त नंदकुमार अनगळ यांच्यासोबत या 9 दिवसामध्ये होणाऱ्या तयारी संदर्भात खास बातचीत देखील केली.
देवीची 32 किलो वजनाची चांदीची पालखी 35 किलो वजनाच्या चांदीच्या पालखीतून देवळातून खाली येईल. या इथल्या पटांगणामध्ये ती ठेवली जाईल. संध्याकाळी 5 ते 5:30 या वेळात त्याच्यावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाईल. त्याच्यानंतर मग ती पालखी आतमध्ये नेऊन त्याची आरती पूजा केली जाईल. अंग कुटुंबीय आणि बाकीच्या महत्त्वाच्या लोकांकडनं होईल आणि साधारणपणे 6 ते 6:15 दरम्यान पालखीला सुरुवात होईल. इथल्या मंदिराच्या प्रांगणातून पालखी निघेल. ही पालखी सीमोल्लंघनाची मिरवणूक असते, गणपतीची विसर्जनाची असते. ही सीमोल्लंघनाची मिरवणूक युनिव्हर्सिटीच्या चौकात, जी पूर्वी चतुशृंगीची वेस होती, तिथपर्यंत जाईल. तिथे आरती केली जाईल, सोनं लुटलं जाईल आणि त्याच मार्गाने ती परत येणार आहे. त्याच्याबरोबर देवीचे सगळे सेवेकरी, वाघ्या मुरळी, भूते, बत्तीवाले, पलितेवाले असे सगळे लोक त्याच्यात सामील असणार. घोडेस्वार असणार, भालदार, चोपदार. त्याच्यामध्ये बँड पथक असेल, त्याच्यानंतर सनई चौघड्याचं पथक असेल. आणि ह्या वर्षीचं मोठं अट्रॅक्शन जे आहे ते कलावंत नावाचं पथक आहे, बँड ताशाचं, I mean ढोल ताशाचं, की ज्याच्यात मराठी सिनेसृष्टीतले कलावंत आहेत, त्यांचं ते पथक आहे, तर ते तिथे वाजवणार आहे. तर त्यांची सेवा इथे देवीच्या चरणी रुजू होईल. मंदिर नवरात्र उत्सवात 24 तास सुरू राहणार आहे. उद्या पहिला दिवस आहे. उद्या पहाटे 2 वाजताच रांगा इथे लागतात, त्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे. ज्या रांगा 2 वाजता लागतील त्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत असंच चालू राहील. दसऱ्याच्या दिवसापर्यंत पहाटेपर्यंत देऊळ उघडच राहतं 24 तास. त्याच्यानंतर मग पुढे हाच महोत्सव 4 दिवस चालतो कोजागिरी पौर्णिमेपर्यंत, पण मग गर्दी थोडीशी कमी होते, पण कोजागिरी पौर्णिमेलाही भरपूर गर्दी या इथे असते.
नवरात्रीचे 9 दिवस खूप छान असतात आणि आज पहिला पिवळा दिवस आहे. ते मातेचं पोशाखचं पहिला मान आहे पिवळा, त्यामुळे सगळं स्त्रिया पिवळाही वस्त्रधारण करतात. 9 दिवसाचे 9 कलर असतात, त्यामुळे स्त्रिया बी ते 9 दिवस ते 9 कलर यूज करतात. सकाळी सकाळी आल्यावर मन प्रसन्न होतं.
आता इथे सुधारणा फार सुंदर केलेली आहे. त्यामुळे पूर्वी जे दर्शनासाठी जी रांग आणि गडबड व्हायची ती आता नाही आहे. वरती एकदम सगळं स्वच्छ आणि सुंदर केलेलं आहे. त्यामुळे दर्शन अगदी अप्रतिम होत आहे.
त्यामुळे हे पण आम्हाला पण आज आलो पहिल्या त्याला, तर आम्हाला सुद्धा फार दर्शन होऊन आनंद झालेला आहे. आणि अशी सुधारण्याची सतत होत हीच इच्छा आहे आणि सगळ्यांचं भलं होईल त्यांनी.
सगळ्यांना व्यवस्थित दर्शन.
आम्ही देवीकडे आलतो. आम्ही इथून मशाल दिघीला घेऊन जाणार आहे. इथं आमचं संत सेवालाल महाराजांचं मंडळ आहे. हे जगदंबा मातेचं हे जे नवरात्रीचा कार्यक्रम आहे तो आम्ही आनंदाने उत्साहाने साजरा करतो. पहिलेच वर्ष आहे आणि पहिलेच वर्ष एवढं मोठं भाग्य की आमचं, कारण आम्ही मशाल घेऊन देवीची येताना आम्ही गाडीने आलो, पण जाताना नाही का प्रत्येकजण पायी जाणार आहे.
या 9 दिवसामध्ये जे मोठे मोठे कार्यक्रम होणार आहे ते सर्व कार्यक्रम Lokprant आपल्यासाठी घेऊन येणार आहे. यासाठी नक्की लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.